छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट माननीय आमदार श्री दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. होम मिनिस्टर शनिवार दिनांक सहा जानेवारीला श्री नारायण मंदिर जवळ येथे आयोजित केले. स्वस्ती नॅचुरा प्रॉडक्ट्स, यशोजीवन हॉस्पिटल आणि बचत गटांतर्फे हा कार्यक्रम आयोजित केलाय. निवेदिका म्हणून सौ अनुपमा प्रशांत गुळंमिरे आहेत. या स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस पैठणी आणि सोन्याची नथ, द्वितीय बक्षीस पैठणी आणि चांदीचा करंडा, तृतीय बक्षीस पैठणी आणि चांदीचा छल्ला, उत्तेजनार्थ बक्षीस पैठणी आणि चांदीची जोडवी, उत्तेजनार्थ बक्षीस पैठणी आणि चांदीची जोडवी, लकी ड्रॉ दहा भरघोस बक्षिसे. सौजन्य सचिन ज्वेलर्स, सौ आरती घाडगे, सौ अश्विनी अनिल खटकाळे, सौ विद्या विठ्ठल बागल तसेच उपस्थित महिलांकरिता अल्पोपहार आणि आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहेत. या स्पर्धेचं आयोजन सरपंच सौ सुषमा घुले, डॉक्टर सौ नेहा पाटील आणि सौ माधवी गायकवाड इत्यादींनी केलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी राजेंद्र दीनानाथ लोखंडे, सांगोला.